सत्य, विश्वास आणि वेग म्हणजेच Pune Herald.
शाळा महाविद्यालयांच्या बदलत्या स्वरूपाने विद्यार्थ्यांचे बालपण हिरवले असे वारंवार म्हटले जाते. अगदी पहिली दुसरीपासून चिमुकल्यांच्या खांद्यावर दप्तर आणि अपेक्षांचे इतके ओझे असते की चिमुकले कंटाळून जातात. सध्या सोशल मीडियावर पुण्यातील एका पालकाचा व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे, ज्यामध्ये त्यांनी त्यांचा मुलगा रात्री बारा वाजता काय करतो हे सांगत शाळांच्या व्यवस्थेबाबत चिंता व्यक्त केली. मात्र अलीकडे शिक्षक विद्यार्थ्यांना असा काही होमवर्क देतात की मुलांचा तर जीव निघतोच, सोबत पालकांनाही त्रास होतो. पुण्यातील एका व्यक्तीने असाच एक धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रात्रीच्या बारा वाजल्यानंतरही एक चिमुकला त्याच्या शाळेचा प्रोजेक्ट करत आहे. हा मुलगा झोप सोडून शिक्षकांनी दिलेले प्रोजेक्ट पूर्ण करत आहे. त्याच्या अवतीभोवती रंगीत कागद दिसत आहेत. हे कागद पुठ्ठ्यांवर चिकटवून नवीन कलाकृती तयार करण्याचा त्याचा हा प्रोजेक्ट आहे. मात्र त्याला हे काम जमत नसल्याने बिचारा जीव चांगलाच टेन्शनमध्ये असल्याचे दिसत आहे. त्याला एवढी दहशत आहे की जर त्याने ते प्रोजेक्ट केलं नाही तर त्याला त्याच्या आवडत्या पीटी तासाला सहभागी होऊ दिले जाणार नाही. तो रोज रात्री बारा ते साडेबारापर्यंत जागा असतो. पालक म्हणून मी या सडलेल्या व्यवस्थेपुढे पूर्णपणे असहाय्य झालो आहे. ज्या गोष्टीच्या मी नेहमी विरोधात होतो, त्याच गोष्टीचा सामना मला आता माझ्या मुलासाठी करावा लागत आहे.